उद्या गुरुवार दसऱ्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर लाभेल. मुलांची, नवऱ्याची अफाट प्रगती होईल. मुले अभ्यासात खूप हुशार होतील. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दोन ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी दसरा म्हणजे विजयादशमी ही साजरी केली जाणार आहे. navratriche नऊ दिवस पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमी तिथीला दुर्गा देवीची पूजा केली जाते आणि याच सणाला दसरा असं म्हटलं जातं. तसेच दसऱ्याला विजयादशमी असेही म्हणतात. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. वाईट शक्तीवर चांगल्या शक्तींचा विजय झाल्याचा हा दिवस आहे. शास्त्रानुसार साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला हा एक शुभ मुहूर्त आहे आणि म्हणून दसऱ्याचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही नवीन काम, पूजा किंवा उपाय व्यक्तींना अनेक पटीने जास्त फळ देतात. तसेच यामुळे आपल्या जीवनात प्रगती होते आणि भरभरून असे यश देखील मिळत असते. या दसऱ्याच्या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी या तीन देवतांची पूजा केली जाते. तर ती पूजा केली जाते आणि ती म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक दृष्टीने दसरा हा दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. हे उपाय केल्याने व्यक्तीला वर्षभर त्याचे लाभ जे आहेत तर ते मिळू लागतात आणि जीवनात भरभरून प्रगती, सुखसंपत्तीचे हे तर ते प्राप्त होत असते. आणि म्हणूनच उद्या दसऱ्याच्या दिवशी कोणत्याही आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर येऊ लागेल. आयुष्याचं सोनं होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. तशीच वस्तू, कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी जे आपण काही उपाय करतो, जे काही सेवा करतो तर त्या सिद्धच होतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि हे प्राप्त झालेले फळ आहे तर ते कधीही संपत नाही. आणि म्हणूनच उद्या दसऱ्याच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आपल्याला घरामध्ये करायचा आहे. आपल्या घराचा उंबरठा जो असतो तर तो आपल्या घराचं रक्षण करत असतो आणि नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून तो उंबरठा रोखत असतो. आणि दसऱ्याच्या दिवशी ही एक वस्तू आपण उंबरठ्यावरती ठेवली तर आपल्या घराचं संरक्षण जे आहे तर ते अजून मजबूत होत असतं. आणि म्हणूनच शास्त्रानुसार दसऱ्याच्या दिवशी ही एक वस्तू उंबरठ्यावरती ठेवा.
विशेष महत्त्व आहे. दसरा हा सण वाईट वा वाईटावर चांगल्याचा मात म्हणून आपण साजरा करत असतो. आपल्या घरातील, आपल्या आयुष्यातील ज्या काही वाईट शक्ती, वाईट गोष्टी तर त्या त्यांचा पण आपण त्याग करतो आणि चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्याचे म्हणजे सकारात्मकता आहे तर ते आपण प्राप्त करत असतो. म्हणूनच दसरा हा दिवस साजरा केला जातो. घरात असणारी नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी ही घरातून दूर होण्यासाठी आणि लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. तो उपाय आहे, ज्या घरामध्ये दसऱ्याच्या दिवशी हा एक उपाय केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण या दिवशी भक्ती, शक्ती आणि लक्ष्मी यांची पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो आणि म्हणूनच आपण दसऱ्याच्या दिवशी सोने चांदी आहे तर ती खरेदी करत असतो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी वारंवार आर्थिक समस्या, संकटे येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल की किंवा व्यवसायामध्ये, धंद्यामध्ये काही अडचणी, अडथळे येत असतील, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल, जिथे तुम्ही एक रुपया कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असतील आणि म्हणूनच घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणातून घरातून निघून जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नाही. तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणार नाही असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, समाधान असण्यासुद्धा खूप गरजेचं असतं. जेव्हा आपण आपल्या घरात आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. आणि म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी महिलांनी या काही गोष्टी मी जे सांगणार आहे तर त्या न चुकता करायच्या आहेत, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि दसरा हा साडेतीन शिवमुहूर्तांपैकी असलेला एक शुभ मुहूर्त आहे. हा मुहूर्त असल्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. त्या उपायांचा आपल्याला प्राप्त फळ हे प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला त्याचे सकारात्मक बदल, सकारात्मक ऊर्जासुद्धा जाणवत असते. तसेच दसऱ्याच्या दिवशी हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारे सर्व दोष, संकट जे आहेत तर ते सुद्धा नष्ट होतील. जर घरामध्ये वास्तुदोष, ग्रहदोष असेल किंवा पितृदोष असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही कधीच होत नाही आणि आपण कितीही प्रयत्न केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत नाही आणि आपल्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ते खुंटत खुंटत चालते. त्यामुळे म्हणूनच विशेष तिथीवरती काही उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे असतात, जेणेकरून प्रगतीचे मार्ग जे आहे तर ते खुले होतात आणि आपल्या घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर आहे तर ते येऊ लागते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचा आहे. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, सर्वांनी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल आणि एक चिमूटभर हळद टाकायचे आहे.
ज्यामुळे आपले शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो, शुद्ध होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. बघा, navratriche नऊ दिवस आपल्या देवघरातील देव आपण घटी बसवत असतो. त्यामुळे जशी देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, देवाला नवीन वस्त्र ठेवायचे आहे, त्यावर तुम्हाला हे सर्व देव जागेवरती व्यवस्थित ठेवायचे आहे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती, दिवा लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. छान देवांना फुलं अर्पण करायचे आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपण देवी देवतांना प्रसन्न करून काही उपाय जर केले तर त्या उपायांचा पहिलं म्हणजे खूप चटकन फळ आपल्याला आहे ना तर ते मिळत असतं. म्हणूनच सर्वप्रथम देवपूजा करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. एक चमचाभर हळद टाकायचे आहे आणि थोडंसं गोमूत्र असेल तर ते टाकायचं आहे. आणि यानंतर हे जे पाणी आहे तर हे पाणी आपल्याला आंब्याच्या पानाने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. आंब्याचे पान नसेल तर हाताने शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कापड घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. जेव्हा असं पाणी आपण मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडतो तेव्हा सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. कारण रात्रभर आपल्या घराच्या बाहेर नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती येऊन थांबलेली असते आणि या पाण्याने ते संपून जाते. म्हणूनच असं पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे आणि यानंतर उपाय करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचं आहे. उद्या गुरुवार आहे. हळदीचे लेपन केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि ते आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. तसेच उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरातील वास्तुदोष हा सुद्धा दूर होतो. कारण आपल्या घराचा उंबरठा हे आपल्या घराचा सर्वस्व असते. तिथूनच आपल्या घरामध्ये जे काही दोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, सकारात्मक ऊर्जा असेल, जी काही पॉझिटिव्हिटी असेल तर ती येत असते. म्हणूनच तिथे हळदीचे लेपन करणे हे खूप महत्त्वाचं असते. पण हे हळदीचे लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम हळदीने एक स्वस्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचं आहे. हळदीने हळदीनेच काढायचं आहे आणि नंतर त्या स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि जिथे तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढला आहे तर त्या स्वस्तिक आहे तर तुम्हाला ओम विश्वे नमः, ओम विश्व हे नमः, ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे आणि त्या मंत्राला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते लावायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तुमच्या तांब्याचा कलश असेल तर तोच घ्या, नसेल तर तुम्ही स्टीलचा कलर त कलश घेतला तरीसुद्धा चालेल. आणि त्या कलशामध्ये शुद्ध पाणी, पिण्याचे पाणी भरायचं आहे आणि यानंतर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे आणि दोन शमीपत्र जे असतात ना तर ते टाकायचे आहेत. शमीचं पान सर्वांनाच माहीत आहे, ज्यांना सौंदड असे सुद्धा म्हणतात. आणि दसऱ्याच्या दिवशी जितकं महत्त्व आपट्याच्या पानांना दिले जाते तितकेच महत्त्व शमीच्या पानांना सुद्धा दिले जाते.
या दिवशी बघा अनेक जण शमी वृक्ष आहेत तर ते सुद्धा खरेदी करत असतात, कारण शमीचे पान समृद्ध यश आणि विजयाचे प्रतीक मानले जाते. महाभारतातील पांडवांनी वनवासात आपले शस्त्र शमीच्या झाडाखाली लपवली होती आणि म्हणूनच पुराणकथेनुसार दसऱ्याच्या दिवशी शमीच्या पानांची देवाणघेवाण करणे खूप शुभ मानले जाते आणि या दिवशी ही पाने उंबरठ्यावरती ठेवल्याने घरात नशीब, धन आणि समृद्धी आहे तर ती येत असते. म्हणूनच आपल्याला तांब्याचा कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि दोन शमीपत्र जे आहे तर ते टाकायचे आहे आणि असा एक कलश भरून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तिथे तुम्हाला असा एक कलश भरून दिवसभर, संपूर्ण दिवसभर तुम्हाला ठेवायचा आहे, उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्येच धनसंपत्ती जी आहे तर ती आकर्षित होते. तसेच त्या कलशामध्ये प्रज्वलित कलशामध्ये तुम्हाला ती प्रज्वलित करायचं आहे. उंबरठ्याच्या बाहेर तुम्ही हे करू शकता. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्यामध्ये तेल तुम्हाला किंवा तूप, शुद्ध गाईचे तूप तुम्हाला घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घाला. असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून उंबरठ्याच्या बाहेर लावायचा आहे. फुलांच्या पाकळ्यांचा आसन द्या आणि तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर उद्या दसऱ्याच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण हे तुम्हाला लावायचं आहे. बऱ्याच वेळा सणावाराला आपण आर्टिफिशियल तोरण लावतो फुलांचे वगैरे, पण त्यातून आपल्याला कोणताही फळ जे आहे तर ते मिळत नाही. आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि आंब्याच्या पानामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते. म्हणूनच आपण पूजेमध्ये आंब्याची पाने वापरत असतो. म्हणून उद्या प्रत्येकाने आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचे तोरण हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपट्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. आपट्याची पाने हे आपण सोनं म्हणून एकमेकांना देत असतो. तरी या दिवशी तुम्हाला आपट्याच्या झाडाची जी पाने असतील, जी फांदी असते तर ती बघा, तर एक छोटी फांदी घ्या, त्याला भरपूर पाने असतात. तर अशी ही फांदी जी आहे ना तर ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर तुम्हाला टांगायचे आहे. वरच्या साईडने एखादी दोरी घ्या व त्या दोरीला बांधा किंवा ठेवायला जागा असेल ना तर तुम्ही नक्की तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवायचे आहेत. आता हे का ठेवायचे आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. जेव्हा आपण अशी आपट्याची पाने मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवतो तेव्हा घरात सुखसमृद्धी येते आणि नकारात्मक ऊर्जा आहे तर ती दूर जाते. आपट्याची पाने जे आहेत तर ते समृद्ध आणि धनसंपत्तीचे प्रतीक आहे. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी दिवशी आपट्याच्या पानांना खूप महत्त्व दिले जाते. हे पाने जर तुम्ही उंबरठ्यावर किंवा हे पाने जर तुम्ही उंबरठ्यावर किंवा मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवल्याने आपल्या घरामध्ये वर्षभर समृद्धी आणि संपत्ती आहे ना ती तर ती टिकून राहते आणि आपल्या घराचं चारही बाजूने संरक्षण जे आहे तर ते होत असते. त्याचबरोबर हळदीने एक स्वस्तिक हे आपल्या देवघरामध्ये सुद्धा काढायचं आहे. देवघराची जी मागची साईड असते ना तर तिथे तुम्हाला हळदीने हे स्वस्तिक जे आहे ना तर ते काढायचं आहे. तिथे सुद्धा या दिवशी हे स्पष्ट करायला खूप महत्त्व आहे. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा स्वस्तिक आहे ना तर आपण किचनमध्ये ओट्यामध्ये तिथे आपट्याचे पाने हळदी कुंकू जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. किचनमध्ये सुद्धा तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती संध्याकाळी जे धान असतं जे सुद्धा ते सुद्धा आपल्याला थोडंसं ठेवायचं आहे. धन कोणतं तर बघा, आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करत असतो तर ते घटाखाली आपण सात प्रकारचं धान्य पेरत असतो आणि ते नऊ दिवसांमध्ये चांगलेच बहरून येते, त्याची वाढ होते. त्यातील थोडंसं धन आपल्याला काढून सका संध्याकाळी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध आवर्जून ठेवायचं आहे. तर हा उपायसुद्धा प्रत्येकाने करायचा आहे. त्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. घरामध्ये कधीही धनसंपत्तीची कमी आहे ना तर ती आपल्याला पडत नाही. आता मी असं म्हणणार नाही की तुम्ही हे धन ठेवलं आणि लगेच घरामध्ये पैसा आला, परंतु तुम्ही जे काही कष्ट कराल, जी काही मेहनत करत आहेत त्याला शंभर टक्के यश मिळेल. बरेच वेळा आपण फक्त आपण काबड कष्ट करतो, प्रयत्न करतो, परंतु यश आपल्याला कुठेच मिळत नाही आणि म्हणूनच हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला करायचे असतात. म्हणूनच थोडंसं धन तिथे उंबरठ्यावरती सुद्धा तुम्ही नक्की ठेवा. त्याचबरोबर थोडंसं धन हे आपल्या घरामध्ये देवघरामध्ये देवांसाठी सुद्धा ठेवायचं आहे. थोडंसं धन हे तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवायचं आहे. आणि तुम्ही जिथे संध्याकाळी शास्त्रांचे पूजन करणार आहे, आपल्या घरामध्ये जी काही शस्त्र असतात, चाकू, लॅपटॉप, मोबाईल्स आणि ज्यातून काही पैसे कमावतो, लक्ष्मी कमावतो, तर असे शास्त्रांची पूजा दसऱ्याच्या दिवशी केली जाते. तर तिथे सुद्धा प्रत्येक शास शास्त्रात तुम्हाला हे थोडं थोडं धन जे आहे ना तर ते अर्पण करायचं आहे. तसेच तुमच्या गावामध्ये रामाचं मंदिर असेल तर तिथे जाऊनसुद्धा थोडं धन आणि नारळ जे आहे तर तुम्हाला ते अर्पण करू शकता. त्याचबरोबर उंबरठ्यावरती जे पाणी तुम्ही ठेवलं आहे तर ते संपूर्ण दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्या. दुसऱ्या दिवशी तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि ते पाणी तुम्हाला सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला घालू शकता. दिवा हा स्वच्छ करून वापरायचा आहे आणि जी आपट्याची पाने तुम्ही लावली आहेत तर ती तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपर्यंत तशीच राहू द्या. कोजागिरी पौर्णिमेला काढून घ्या आणि ते तुम्ही विसर्जित करू शकता. तोरणसुद्धा तुम्ही तीन तोरण जे आहे जे आंब्याच्या पानाचं तुम्हाला लावायला सांगितलं आहे ते सुद्धा तुम्हाला तीन दिवस ठेवायचं आहे. चौथ्या दिवशी काढून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तरी अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायचं होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय.